पंधरा ऑगस्ट आहे का? पंधरा ऑगस्टला नाही नाही तो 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 पंधरा ऑगस्टला
ते वाचला आम्ही वाचला आम्ही ते सगळं.
हा ये बाई.
लेखी दिली तरी तिने माहिती दिली नाही, तरी तुम्ही काय करता मग?
ऑडिटरला सुद्धा दप्तर दिलेलं नाही सर.
ऑडिटरला दप्तर दिलेलं नाही.
ऑडिट रिपोर्टमध्ये ते पंचवीस हजार रुपयाचा दंडचा प्रस्ताव विभाग आयुक्त पाठवायचं पत्र पण दिलेलं
आणि दुसरं, याच्या आधी चौधरी साहेब होते, चौधरी साहेबांना जेव्हा तक्रार दिली ना त्या मिनिटाला लगेच खाते बंद व्हायचे. आणि तुम्ही म्हणता खाते बंद नाही होत, का नाही होत?
व्हायचे.
नाही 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 आता आम्ही पण विचारलं, खाते बंद करतायत
करा ना, शिव
भ्रष्ट
पहिला मुद्दा.
मॅडमला फोन करा, बोलून घ्या.
मी काय म्हणतो, भ्रष्टाचारावर कारवाई करा ना तुम्ही, चौकशी सापडेल ना, शासन निर्णय सर.
हा ते ठीक आहे, ते ते ठीक आहे, ते ते- ते करतो करतो ते करतो आम्ही.
हे पहा, ऐकून घ्या आता. आपलं आता आम्ही कारवाई सुरू केलेली
हं.
आणि आम्हाला ते तुमच्या यासाठी नाशिकला बोलवलं आहे,
हा.
हां
हे का, ऐकून घ्या आता.
बरोबर आहे का नाही? त्याच्यामुळे आम्हाला आता अर्जंट जायचं आहे.
हां
हे पहा, मी
हे बघा, तुम्हाला खोटं वाटेल, रात्री पण फोन आला होता आणि आत्ता पण फोन आला.
हां.
एक बोलू का मी?
का पत्र
तुम्ही म्हणता भ्रष्टाचारावर कारवाई, कारवाई आज तीन वर्ष झाले, म्हणजे त्यांनी सहा महिन्यातच अं, तीन महिन्यातच फॉर केलेला आहे. आज अडीच वर्ष होऊ राहिले, पार अं, जिल्हा परिषद पर्यंत गेलेले आहे, तरी
हे बघा, आत्ताच फोन आले बघा, प्रशांत पवार वाचा,
हं,
कारवाई नाही म्हटलं विशेष आहे ना.
बरोबर आहे का नाही?
हं,
लगेच निघून या म्हणे, म्हणून
तुम्ही फक्त कारवाईच नाही केली
हे पहा, आता कसं
म्हणून बाकी काही मुद्दा नाही
एवढंच
झालं आहे, काल
असं.
बोलताय.
आम्ही मी स्वतः बसून एक ते चार अं, भरलेले आहेत ग्रामसेवकांचे.
हं. हां हां
त्यांना त्यांना जे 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 काय त्यांनी केलेलं आहे त्या सगळा उल्लेख केलेला आहे, आपण तयार केलेलं आहे.
हां. हं.
आणि दुसरी गोष्ट, मी कसं दोन तीन दिवस झाले मला चार्ज मिळालेला, त्यामुळे ही पार्श्वभूमी मला थोडी करायला दोन म्हणजे आठ एक दिवस लागतील.
हो हो हं. हो सर. हो चालेल.
लय दिवस सांगितले.
पण नाही नाही, आता कसं आहे आता,
नाही, तुम्हाला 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 ऐकून घ्या ना.
पण बदली तर होईल ना, बदलीवर कारवाई लगेच व्हायला
नाही नाही ऐका ना, बदलीचा मुद्दा जो झालाय ना, उद्या तुम्हाला माणूस आम्ही दुसरा बदलून देतो.
नाही आम- ऐकून घ्या ना. हं.
उद्या.
बसून देतो सांग.
हो बस हो.
बस उद्या ब ऐका ना, उद्या माणूस बदलला म्हणजे तिचं खातं ऑटोमॅटिक हे होतं.
आणि सर आणखी एक विनंती आहे आमची का आता जे तुम्ही चौकशीचे कागदपत्र वरती पाठवले
आणि
आणि काल उद्या उद्या ग्रामसेवक बोलवलंय,
त्याची एक कॉपी द्या, जे कर्मचारी काढायची ऑर्डर
हो,
चर्चा झाली
दिली
तुम्ही ते पी डी एफ
माझी,
तेवढे द्या
देऊन टाका तुम्हाला.
त्यांना म्हटलं काहीतरी पर्याय काढा,
द्यायला लावा त्यांना, कारण
हं?
कारण हं?
बरं का, चौकशीचे कागदपत्र जे आपण पाठवले ना, काल तयार केले, त्यांना देऊन टाका.
नाही ते त्यांना नाही देता येणार आपल्याला.
देता येता तक्रार गोपनीय नसतो सर.
ते ते माझं ऐका, माझं ऐका ना.
अहो तक्रारदाराला एक द्यावं लागतं ना, तक्रारदाराला एक
शिव मॅडम तक्रारदारला द्यावा लागत.
बरं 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 आम्ही आ- आम्ही आता घेऊन चाललोय, बरोबर तुम्हाला देतो ना.
द्यावंच लागतं ना तुम्हाला.
म्हणजे अहो
हो चालेल, देऊन टाकेल त्यांचे शिक्के सी.
हां, पोच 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 आल्यावर देतो बस.
मग तोपर्यंत हे उठले समजा आणि तुम्ही त्याच्यात जर
नाही हो, नाही नाही तसं नाही
एकदा उठून गेल्यावर
चौकशी तर तुम्ही काहीतरी
राहत.
नाही हो, मला
नाही, तसं नाही राहत.
केलं
हे बा,
रिकामे बसावं लागेल
मला
हो
मला.
थोडं माझं
त्यांना जर वाटलं ना
हो
ऐकून घ्या.
जिल्हा परिषद वाल्यांना त्याच्या दुरुस्ती
चालेल चालेल.
मला दोन तीन दिवस झाले
त्याच्यामध्ये कसं
करावं ते
हां
राहतं, ते
खुर्चीवर बसून
हो
काय ते गोपनीय वावरते,
बिगर आता आपण
आणि हे सगळं मी करून घेतो.
कोणती बी गोष्ट असं राहते.
हो चालेल
दुरुस्ती
तुम्हाला जायचंय तुम्ही
चालेल.
मिळेल
ते सीओ
डायरेक्ट
ना तुम्हाला ते समजा त्यांना अजून
मॅडमकडे जाते, तिचं पोच येईल, तुम्हाला पोच मी देतो ना तुम्हाला.
चालेल चालेल,
दोन तीन काहीतरी
बरं जाऊ द्या,
मग उद्या द्या मग सर.
वाढवायचं असेल
बदलीचं का होईना लगेच आश्वास, बदली तर झालीच पाहिजे उद्याची उद्या, काय झालं
सर ब बदलीचं
बद्दल देतात देतात ना उद्या.
तरी बदली तर झालीच पाहिजे उद्याची उद्या. तिथे तर
हा, बदलीचं करून देतो आम्ही.
बदली झालेली आहे, फक्त आदेश देणे महत्वाचं.
हा बदली नाही, त्याच्यावर
बदली झालेली आहे आता.
नाही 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 नाही
कारवाई होणं गरजेचं आहे ना.
हे बा, आता असं करा, ज्याची ऑर्डर केली ना त्याने चार्ज घेतला नाही ना त्याच्यावर डायरेक्ट ऍक्शन
हं. हं.
त्याच्यावर पण कारवाई घ्या आणि
घ्या
चालेल
याच्यावर बी करा, दोन्ही.
आणि ज्याने दिला नाही त्याच्यावर घ्या उद्या बस.
चालेल.
मला तेच म्हणायचं, तुम्ही तुमच्या
अजून काय पाहिजे?
हं.
उद्या होईल ना ते आता,
अधिकाराचा वापर करा.
हं.
तुम्ही सांगू शकता ग्रामसेवकला का तुम्हाला इथे जावंच लागेल, करावंच लागेल.
उद्या नाही झालं लगेच परवा परत बसतील बरं का.
उद्या घेऊन टाकू आपण काय करायचं ते का हो?
हा, नाही ते करतोच ना मी ते.
सर ते माल आहे, ग्रामसेवक
नाही आता आता
उद्या जर
आले होते
हां
ऐका ना,
पण दप्तरच क्लिअर नव्हतं ना, त्यांनी बघितलं ते निघून
हां. हं.
ते त्या दिवशी
गेले.
हं.
दप्तर क्लिअरचा नंतरचा विषय
त्याच्या आत मॅडम चार्ज करून
नव्हतं.
आहे, आपल्याला पहिले बदलीचा विषय का हो?
द्यायचा होता, ती सरपंच बाईमध्ये हे करायची, ती
अरे दप्तर नंतर क्लिअर करा, आधी बदली
न उलट ते आता तिचा
सरपंच बाईमध्ये गर्दी करायची,
चार्ज घेऊन घ्या अर्धवट का ना,
दप्तर क्लिअर करायला लावतो.
तिचं म्हणणं हीच बाई राहू द्या,
नंतर पहा.
हां.
हीच बाई राहू द्या. तिच्या गर्दीमुळे चार्ज त्या दिवशी चार्ज होऊन गेला असता, त्या दिवशी चार्ज
अहो सर भ्रष्टाचार
त्या अहो
होऊन गेला असता.
नाही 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 तिचा काय
तुम्ही आहे ना एक एक
तुम्ही सांगितलं
संबंध नाही ना हो.
गोष्ट काय चुकली माहिती आहे का आपले, माहिती आहे का?
तुम्हाला मग
त्या सरपंचाला ना चार बदलायचा आणि माणूस द्यायचा, त्याला त्यांना अधिकार नाही, त्यांना
अधिकारच नाही.
अधिकार नाही.
मग तुम्ही
दप्तरचा अधिकार आहे.
हां.
त्यांच्या कस काय विचार राहिले?
तुम्ही त्यांना म्हणायचं तुमचा काय रोल नव्हता तिथं त्या दिवशी.
मग
आता तुम्ही काय करा, उद्या तो माणूस घ्यायला घ्यायला तयार असेल ना घेऊन जा, एक चार्ज करून घ्या, तिथं कारवाई करा तुम्ही.
हो. नाही मी आता मी मी या याबद्दल डेप्युटी मॅडमशी पण बोललो
त्या मॅडमला काही हे नाही त्याच्यात.
हां.
हा हो
चार्जच्या बाबतीत आणि हा विषय पण बोललो. मग ग्रामसेवकांना सांगितलं हा पर्याय सोडवला आपला पर्याय नाही.
हम्म.
मग त्यांचा माझा फोन झाला, ते म्हणे आम्ही उद्या ऑफिसला येतो आणि कोण आपला आपल्याला कोणाला द्यायचं एखादा चार्ज ऑर्डर करून द्या, आम्ही चार्ज घेऊन टाकतो.
हां. हम्म.
बस संपला विषय.
संपलं.
चालेल.
मग
चालेल.
आणि
आणि ऐका ना, ते खाते बंद करावं
नाही खा खात
आणि सर हे बाबुळवाडीचे बी बसलेले
नाही ते अहो, ते भ्रष्टाचाराचे आरोप आहे, त्यांना अजून
कुठला
यांना काढून जो भरती भरलेला आहे ना
तुम्ही करता
होऊन जाईल ना मग, बदल माणूस बदला.
त्याचा बी देवरे साहेबांनी अहवाल केलेला आहे,
अहो तसं नाही,
बर.
तो बी बोगस
विषय संपला नाही.
नाही
नाही तर ते ते गेले
भरती करून भरलेला आहे.
उद्या चेक
नाही नाही केलं केलं.
माणूस नवीन आला ना
तो पत्र गेलाय त्यांना,
भ्रष्टाचार
आम्ही
माणूस बदलला का
खाते चालू करायला काही वेळ लागत नाही.
मी काल स्वतः इथं आलो होतो, दिवसभर
विषय संपतो ना, त्याचा लगेच लॉक.
लगेच थांबवा ना, पहिले चौकशी
थांबलो इथं.
हां.
करा त्यांची होती.
अहो त्या आदेशातच आम्ही ना खाते बंद करायचं देऊन टाकतो बस,
पूर्ण आम्ही ड्राफ्ट करून तयार करून एक ते चार म्हणून सगळं उरलं.
हा,
यांचं पण आहे, ते
हां.
लगेच आता देऊन टाका खाते
त्याच्यातच उरलं.
प्रपत्र सगळं आहे.
हां.
हो
नाही, उल्लेख केल्याशिवाय आम्ही आम्ही उठणार नाही.
हो,
तर त्यांना एक एक आश्वासन जरी देऊन टाकलं ना, पत्र लेखी पत्र देऊन टाक.
हे पहा लेखी
त्यांना पत्र देतो ना मी.
हो चालेल.
दे- देत देतोय ना, पत्र
हां.
ठीक आहे. आणि याच्याबद्दल त्यांचा यांचा मुद्दा कसा आहे, आपण ते पत्र दिलेलेच आहे.
देतोय आम्ही.
हां.
यांचा मुद्दा असा आहे, यांनी तेव्हाच अपील करायला पाहिजे होतं, त्यांनी मुदत संपून गेली.
अर्ज केलेला होता, सुनावणी नाही घेतली नांदगावला, त्या सुनावणी घ्यावं लागेल.
बसरे बसरे का नाही हो, नाही काहीच अर्थ
हा
काहीच नाही, काहीच नाही.
नाही केलेला होता साहेब, तुमची पोच द्या ना, आम्ही लगेच निर्णय घेतो ना त्याचं, पुढचा निर्णय होऊन जाईल ना लगेच.
केलेला आहे ना त्याच्याकडं, ती पोच घेऊन ये, पोच. त्याच्यावर निर्णय घेऊ आम्ही. हा त्याच्यावर निर्णय घेऊ.
मग होत असेल तर निर्णय होईल ना त्याच्यावर, असं काय करतो?
आणि तिचे किती आ- आतापर्यंत पन्नास झाले असतील ना, दर गावात त्याची तक्रार आहे ना.
पण नाही नाही तिथं
तिचे तिने ज्या गावात गेले ना सर भ्रष्टाचार आहे.
एकही गाव असं नाही ना जिकडं बिन तक्रारीचं तिचं, आणि तरी तुम्ही तिला पाठीमागे
आता हिसवरचे बी तीन लाखाचा फार
चला
घालू राहिले.
साहेबांकडे चौकशी आली, मी डॉक्युमेंट दिले, दोन हजार एकोणावीसचा घोटाळा आहे.
पगार साहेब दोन वेळी लिहून आणा का चला.
ते नेमकं काय आता
ती ज्या गावात गेली त्या गावात
हे बघा
चर्चा करून एकदा फायनल करू त्याला.
घोटाळा आहे त्या ग्रामसेवकचा.
आता आम्ही आम्ही जाऊ का मग?
हो चालेल सर, पण तुम्ही यांना आहे ना म्हणजे एक फिक्स आश्वासन देऊन टाका, कधी होईल काय होईल बा.
नाही या हे बघा, यांचा विषय यांचा विषय आहे ना, यांचा विषय आपण पत्र दिलेलं आहे, त्याची कारवाई होईल, बरोबर आहे का नाही?
हां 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 हां
त्याच्याबद्दल काही वाद नाही. आणि तुमचा जो विषय आहे ना, तुम्हाला उद्या आम्ही युनियनच्या सगळ्यांना बोलवतो आणि उद्याच ऑर्डर करून चार्जरचं चार्जर जर उद्या झालं तर उद्याच करून टाकतो बस.
हो. चालेल चालेल चालेल. हो
तर तो चार्ज
असं काय करतो आज
हो हो
ऑर्डर झालेली आहे, फक्त
एवढा दिवस झाले
नाही नाही तो
उद्या चार्जचं काम फक्त.
हो
चार्ज
चालेल,
चालेल चालेल.
समजा तो माझ्याचा चार्ज घेत नाही ना, त्याचा तो
थोडं सहकार्य करा.
हो करतो सर, एक लेखी पत्र जर देऊन दिलं ना म्हणजे आश्वासन
होता ना, त्याने त्या दिवशी आला होता कसं बळजबरी.
हा देतो ना.
म्हणजे होऊन जाईल.
बघा माणूस पण पाहिलं काम करायला खरं, नुसता चार्ज द्यायचा म्हणजे ना तो
खाते बंद करा बरं का.
नवीन आल्यानंतर आहे ना
अहो नुसतं एकदा इला हुसका, नंतर
नाही नाही,
खाते लगेच ओपन केले जातात.
काम घेऊन घेऊ आपण.
हा तोच
कसं आहे मॅ-
गडी गडी तीच
विषय.
मॅडम, हा प्रशासकीय बाब आहे.
गोल तीच काडी, तीन
मग
आम्ही आता
वर्ष झालं तोच विषय येऊ
तोच
साहेबांवरती विचारलं,
राहिलाय.
विषय आहे गडी.
ते कसं असतं
ते ऐकून घेत्या तुम्ही तो कारवाई करा का
हा
शासनामध्ये खाते बंद नाही करता
त्या बाईला घाबरते
परवाच्या दिवशी चार्ज
येत.
अहो पण मग राहू द्या
होऊन गेला, असा वेळ झाला ना.
बरं ते बाईच्या
नाही ते
नाही नाही,
बीडला आहे ना,
पडून जाईल, रिटर्न जाईल, याच्यावर काय
तर
तीन पैकी दोन
होणार आहे?
ते काय होणार नाही, ते
उपोषण तिचेच आहे,
मग
आपल्याला आपण ग्रामसेवक
वेगवेगळ्या ग्रामपंचायती.
एक तर
बदलतोय
हा ना, दरवेळेस तोच विषय आहे ना
कारवाई करा म्हणता, कारवाई होत नाही,
नाही नाही, कारवाई केलेली,
त्या दिवशी बदली
साहेब.
कारवाई पत्र
पण त्याचा काही रिझल्टच नाही ना.
झाली ना तिथं मंत्रालयात गेलोच नव्हतो मी.
हो साहेब,
कारवाई तर आपण केलेलं पत्र दिलेलंच आहे ना सर, ते कारवाई आपण केलेली. ते काय होतं
कारवाईवर
बर का.
खात
काही रिझल्टच नाही ना. आम्ही तीन वर्षापासून लढतोय.
हो साहेब,
ऐकून घ्या, आम्ही पत्रकार आहे. दरवेळेस हे बसतात, दरवेळेस हे दातूर मातूर उत्तर देत आहेत. मला एक समजा, एक स्त्री जर तुम्हाला ते जर तिच्या कागदावर जे आहे ते उतरवा, यांना सहकार्य करा आणि यांना करा आणि विषय संपवा.
म्हणजे आम्ही
ना ना एकदा तो विषय मिटवा बरं, घडी घडी नाही तर उद्या त्यांनी जर आत्मदान केलं तीनशे नऊ खाली तुमच्यावर लागेल बरं का दुसरी कलम घेणं देणं.
बरोबर आहे तुमचं म्हणणं. तो विषय आहे, बरोबर आहे. विषय असा आहे, तिथं ना दुसरं कोणी घ्यायला बी
ते नाही नाही, पण मग हे उपत काय ठेवते, ही मिटवा नाही एकदाची.
मिटणारच आहे ना
मग आता उद्या तो तिथे गेला, उद्या त्यांनी चालू रेल्वे घेतली अकरा व्होल्टची, अकरा हजार व्होल्टची वायर धरून तर घ्या, त्या प्रत्येकावर मनुष्यवादाचा गुन्हा दाखल होईल तीनशे चार
उद्या- उद्या- उद्या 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 मिटणारच आहे ती, उद्या मिटणारच आहे ती.
आणि तुम्ही लक्ष घाला थोडं, जाते लेखी नाही, तुम्ही शब्द दिला आम्हाला किंमत आहे, जाते लक्ष घाला.
आम्ही लक्ष देतो.
आता कसं आहे, आतापर्यंत कोणी तयारच होत नव्हतं, पण त्यांना सांगितलं
मी काय तो तयार होणं ते रिक्त ठेवा.
आणि घरी पाठवून द्या सर, लोकांना नोकऱ्या भेटतील नाही. यांनी अ, गट विकास अधिकाऱ्यांचा आदेश मानणं बंधनकारक आहे. यांनी नाही मानलं त्यांना कारवाई करून टाका सर.
काय तो ते ती जागा रिक्त ठेवा.
डायरेक्ट येऊ नाही येऊ, आज आपलं पाहायचंय.
हा, तुम्ही ते काम करा. नसेल होत तर ते उद्या त्याचे परिणाम वाईट झाले तर पाहतील बरं का बीडीओ साहेब.
आपण आज माणूस बदलून मोकळं होऊ. चला. उद्या तुम्हाला ऑर्डर देतो आता पत्र.
हो, चालेल. हो चालेल, आता पत्र देऊ.
निघू आम्ही.
पण हा पण पत्र देऊन टाका फक्त, एक एक होऊन जाईल.
खाते बंद करायचं तेवढं लक्षात ठेवा. बाकीचं त्याचा उल्लेख करा.
नियम सांगा त्यांना बरोबर. खाते बंद
खाते बंद करा.
नाही, खाते बंद नाही करता येत, आम्ही बोललो.
मॅडम जाऊ द्या, खाते नाही आता कारवाई करताय ना, आले ना, आता आपला माणूस बदलला ना.
बरं, आपण
कारवाई अहो, ते बोलायला बोलतात.
नाही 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 नाही.
ऐका ना, ग्रामसेवक बदलला, खाते पुढचा पर्याय आपल्याला आहे. ऐका ना, खाते चालू करायला परवानगी द्यायची नाही.
उद्या आहे ना, उद्या परवानगी देऊन टाकतो ना, म्हणजे
ग्रामसेवक बदलला.
ग्रामसेवक आतापर्यंत सहा बदलून गेले गिरणानगरमध्ये, एकावरही कारवाई केली नाही.
हा, बरोबर आहे. आता यांना मी- यांना मी काय-
तो येतो तो भ्रष्टाचार करतो निघून कामं काहीच नाही.
नाही नाही, कारवाई आहे ना, कारवाई.
जाऊन पाहता गिरणानगरमध्ये काय अण्णाने कामं दिलेली तेच झालेले.
यांना यांना कळायला पाहिजे ना, तुम्ही अधिकारी आहे, सरपंच
सरपंच दप्तर बंद ठीक आहे.
आम्ही जायचं त्यांच्या
अहो सरपंचांनी बर का उबाळे साहेबांना म्हणे कस काय आले म्हणे ग्रामपंचायत मध्ये, साहेबांना कारण विस्तार अधिकाऱ्याला कोणतंही दप्तर चेक करायचं आहे, सरपंचाला अधिकार नाही दम द्यायचा विस्तार अधिकाऱ्यांना.
म्हणजे लाखात एक आहे.
उद्या माणूस देऊन टाकू आपण त्यांना.
थोडं माणसाची ठेवा, आमच्या सोयरेदारीची घालवू नका म्हणजे बरं होईल.
उद्या ऑर्डर देऊन टाकू.
काय सोयरेदारी घालवू नका तुमची म्हणजे बरं.
चालेल.
ऑर्डर म्हणजे माणूस
त्यांना शब्द देऊन टाका.
हो चालेल.
ऑर्डर नाही, माणूसच येईल.
माणूसच देतो.
यायला मग लाखात एक.
चालेल चालेल.
यायला बाजी प्रभू नंतर तुमचंच नाव.
शब्द नका देऊ, कारवाई करा.
उद्या होईल ताई कारवाई, काही काळजी करू नका.
तुम्ही त्याच्यावर काहीतरी पाऊल उचला.
मॅडम, आता मला-
कारवाई तुम्ही तीन वर्षापासून करताय, पावलं तीन तुम्ही काहीच केलेलं नाहीये.
ऐकून घ्या. माझं ऐकून माझ्या शब्दाला मान द्या आता.
तुम्ही पावलं उचला पटापट.
ऐकून घ्या.
अर्जंट बोललो.
मला ऐकून माझंच ऐकून घ्या तुम्ही.
कारण पुढे जाऊया ना, कोणत्याही गोष्टीला तुम्हाला सामोरं जावं लागेल.
हे पहा, दोन हो दोन तीन दिवस झाले मला चार्ज घेतलेला, तशी नवीन सगळं हे करतो.
नाही, उद्या ऑर्डर देऊन टाका तुम्ही.
नाही, नाही, पत्र देऊन टाका. एक यांना द्या.
हा पाहून उद्या
जागेवर एवढं म्हणायचं.
उद्या ऑर्डर झाली पाहिजे.
ऑर्डर होऊन जाईल.
हा, नाही दिलं तर
त्या सांगून ठेवा, उद्या ऑर्डर करून द्या.
होणार नाही सांगितलं.
चालेल चालेल.
बरोबर आहे.
उद्या फायनल ऑर्डर.
सरांचा आहे आपल्याकडे. हो चालेल चालेल.
काळजी करू नका, लगेच आपण
चालेल चालेल. हो सर, ओके.
ताई येऊ का ताई?
चालेल.
उद्या होईल, काही काळजी करू नका. धन्यवाद.
थोडंसं करा.
अपेक्षा आहे तुमच्याकडनं.
नाही नाही, उद्या होईलच, काही नाही विषय नाही.
जनतेसाठी करायचंय.
नाही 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 उद्याच उद्याच.
त्याच्याकडे तुमच्याकडे तोंड अं,
उद्या काही झालं तरी होईल, तुम्हाला यायची वेळ येणार नाही इथं.
ऐकून घ्या, ते जे आहे ना बाबुळवाडीचं आम्ही कारवाई करू राहिलो.
हां चालेल. हो हो चालेल चालेल सर, काही टेन्शन. हां नाही, हे गिरणानगरचे आहे आणि ते बाबुळवाडीचे.
ते करतील त्यांच्या नियमानुसार.
चालेल चालेल.
बापण्याला ते का?
हा हा नाही नाही, त्याला काढून दुसऱ्याला भरलं, तो बी बोगस भरला त्या पन्नास वर्षे.
बाबुळवाडीचा तो नाही का भाडं फुकटचं तो माणूस मरेल माणूस.
हा. हा, ते बी आहे ना, ते चालू आहे, ते आता नाशिकला आहे ते चौकशी.
तुम्ही नानाचं जाऊ.
त्यांना फायनल केलं ना आम्ही, नोटीस दिलं ना का?
हो.
हो, तुमच्या समोरच दिलं ना त्यांना बाबुलवाडीचं.
चालेल चालेल.
बाबुलवाडी त्यांच्या समोरच तयार करून दिलेलं ना आपण.
चालेल, ओके ओके, thank you.
थोडं सहकार्य करा.
धन्यवाद सर.
त्यांचं सहकार्यच राहील फक्त तुम्ही यांचं सहकार्य
साहेब, सहकार्य.
नाही, उद्याच-
फक्त त्या देवरे नानाच्या कान टिचक्या जरासं तुम्ही करा.
उद्याच
हे आहे- हे आहे बरोबर.
ते ओके ओके सर.
तहसील.